Maharashtra राज्य परिवहन महामंडळातील प्रलंबित प्रकरणांबाबत Yavatmalमध्ये बैठक झाली. यावेळी मंत्री संजय राठोड यांनी दिग्रस आणि दारव्हा बसस्थानकांच्या पुनर्बांधणीची कामं तातडीनं सुरू करण्याचे निर्देश दिलेत.
Yavatmal जिल्ह्यातील दिग्रस आणि दारव्हा बसस्थानक पुनर्बांधणीच्या कामास शासनानं मान्यता दिली आहे. यासाठी बसस्थानकाची पुनर्बांधणी कामे तात्काळ सुरू करण्याचे निर्देश मृद व जलसंधारण मंत्री तथा Yavatmal जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. मंत्रालयात मंत्री संजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली maharashtra राज्य परिवहन महामंडळातील प्रलंबित विषयांबाबत बैठक झाली. यावेळी संजय राठोड म्हणाले की दिग्रस आणि दारव्हा या अत्याधुनिक बसस्थानकांमुळे नजीकच्या सर्व गावातील नागरिकांची सुलभ प्रवासाची सोय होणार आहे. एस टी महामंडळातील चालक, वाहक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबत, बस स्थानक निधी, जादा बसेस मिळणे या विषयांबाबत संजय राठोड यांनी आढावा घेतला.